चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा तुम्हाला तलाठी व्हायचं असेल म्हणजेच काय तर ग्राम महसूल अधिकारी व्हायचं असेल तर या संदर्भात आपल्याला अभ्यासक्रम काय आहे, त्याच्यानंतर नियोजन कसं करायचे, कोणते टॉपिक करायचे आहेत आणि किती वेळात करायचे आणि कसे करायचे या संदर्भात बाळांनो आपला हा आजचा व्हिडिओ असणार आहे. लोड घ्यायचा नाही, काही जरी प्रॉब्लेम असेल तरी आमची मोठी टीम तुमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे अनुभवी आणि मोठी टीम, त्याच्यामुळे लोड घ्यायचा नाही. बघा लक्ष द्या या ठिकाणी बाळांनो, अभ्यासक्रमाचं महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला या ठिकाणी सविस्तर विश्लेषण पाहायचं आहे. आपण जर या ठिकाणी बाळांनो पाहिलं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला विषय किती येत रे, तर बघा तुम्हाला जर तलाठी व्हायचं, काय व्हायचंय, तलाठी व्हायचं आहे, तर तलाठी व्हायचं असेल आणि 2026 मध्ये आपल्याला हे सगळं पूर्ण करायचं असेल बाळांनो, तर बघा तलाठी व्हायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी जवळजवळ 6 विषय कव्हर करायचे आहेत. ओके, सॉरी 5 विषय कव्हर करायचे, जीएसचे आपण विषय एकच काउंट करूया. बघा याच्यामध्ये जर पाहिलं आपल्याला मराठी हा विषय करायचा आहे, मराठीमध्ये कोणकोणते टॉपिक आहेत, ओके, तर या टॉपिक संदर्भात मी तुम्हाला चर्चा करणारच आहे. नंतर आपल्याला इंग्रजी विषय करायचा आहे. इंग्रजी विषयामध्ये बाळांनो बघा आपल्याला यामध्ये व्याकरण आहे, ओके, आणि आपण काय म्हणतो त्याला तो व्होकॅबलरी म्हणू किंवा आपण त्याला काय म्हणू शब्द अर्थ असं म्हणू, मी तुम्हाला सांगतो पुढे. ओके, नंतर बाळांनो जीएस विषय आहे, याला आपण जीके किंवा जीएस म्हणतो. मग कोणकोणते इथे विषय काय काय कसं नियोजन करायचंय हेही मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा याच्यानंतर जर पाहिलं आपण त्या ठिकाणी काय म्हणता येईल तर गणित हा विषय आहे, गणितात कोणते विषय कव्हर करायचे. आणि त्यानंतर जर पाहिलं तर महत्वाची गोष्ट आहे बुद्धिमत्ता नावाचा विषय कोणता आहे, बुद्धिमत्ता. आपल्याला हे कसे विषय कव्हर करायचे या ठिकाणी मी चर्चा करणार आहे. ओके, सर्वप्रथम म्हणून आपण पाहूया मराठी. मग मराठीमध्ये तुम्हाला काय करायचंय, मराठीमध्ये नेहमीच आपल्याला एक घोळ आणि गोंधळ कुठे उडतो माहिती आहे का, तर मराठी हा विषय करत असताना बाळांनो आपण व्याकरण जास्त करतो पण व्होकॅबलरी आपली कमी राहते. तर आपल्याला व्होकॅबलरीमध्ये कोणकोणते पॉईंट्स करायचे आपण या ठिकाणी पाहणार आहेत. बघा लक्ष द्यायचंय, मराठी व्याकरण आपल्याला याच्यामध्ये बाळांनो बघा वाक्य रचना पाहिजे, शब्दार्थ पाहिजेत, प्रयोग पाहिजे, समास पाहिजे, समानार्थी शब्द पाहिजेत, शब्द, त्याच्यानंतर विरोधार्थी शब्द, यावर मोठ्या प्रमाणात भर द्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर बघा मनी आणि वाक्यप्रचार, वाक्यातील उपयोग आणि शब्दसंग्रह हे मोठ्या प्रमाणात आपल्याला कव्हर करावं लागेल तर आपला रिझल्ट येणार आहे. नंतर जर पाहिलं तर प्रसिद्ध पुस्तके आणि त्यांचे लेखक, आपण म्हणतो ना काय म्हणतो लेखक आणि त्यांचे पुस्तकं, हा सध्या म्हणून एक व्याकरणाचा घटक आहे, आपल्याला हे सध्या कव्हर करणं गरजेचं आहे. कारण आपली मोठी चूक कुठे होते तर आपण फक्त व्याकरणच करतो, राम आंबा खातो, खाणारा कोण, करता काय आणि कशावर क्रिया होईल, याच्या व्यतिरिक्त आपल्याला जो सोपा घटक आहे आणि जो परीक्षेला जास्तीत जास्त विचारला जातो, मागच्या तलाठीला इथंच गोंधळ होता, आपल्याला व्होकॅबलरी मोठ्या प्रमाणात करणं गरजेचं आहे. ओके, दुसरी गोष्ट बघा आपण इथं जर पाहिलं इंग्रजीमध्ये सेमच आहे, काय आहे ग्रामर आहे, आणि आता जे सांगितलं शब्दार्थ, विरुद्धार्थ, मनी या सर्व तिकडे जसं आहे तिकडे इकडे बी हेच करायचंय. आता पुढे जर पाहिलं बघा बौद्धिक चाचणी जर पाहिली, काय म्हणतात बौद्धिक चाचणी, आपण याला काय म्हणतो तर बुद्धिमत्ता म्हणतो बाळांनो, काय म्हणतो आपण याला तर बघा बुद्धिमत्ता असं म्हणतो. मग बुद्धिमत्तामध्ये कोणते कोणते घटक आहेत बाळांनो बघा, तर बुद्धिमत्तेमध्ये अंक मालिका आहे, अक्षर मालिका आहे, वेगळा शब्द आहे, अंक ओळखणे आहे. तसंच जर पाहिलं समसंबंध येतं, अंक, त्याच्यानंतर अक्षर, आवृत्ती, वाक्यरूप आणि निष्कर्ष, वेन आकृती येतं, बरोबर आहे. वाक्यरूप म्हणजे आपण जर पाहिलं तर काही कावळे चिमण्या येतात, काही चिमण्या बदकं येतं, असं आपल्याला विचारलं जातं. तिथं गोंधळ उडतो आपल्याला, आपल्याला सगळं सेमच वाटतं, तसं वाटू नये म्हणून आपल्याला वेगवेगळ्या त्याच्यानंतर सखोल अभ्यास करायचा आहे वेगवेगळ्या पद्धतीने. बघा दुसरी गोष्ट जर पाहिली तर अंकगणित आपल्याला हा एक विषय, याच्यामध्ये बघा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळकाम, वेग संबंधित उदाहरणं आहेत. जसं जर आपण पाहिलं बघा सरासरी आहे, नफा तोटा आहे, सरळ व्याज आहे, चक्रवाढ व्याज आहे, चलन, मापनाची परिणामी, हे सध्या टॉपिक आपल्याला या ठिकाणी कव्हर करावं लागणार आहे. तुम्ही म्हणता सर गणित बुद्धिमत्ते, आपण जर बुद्धिमत्ते याच्यामध्ये गणितामध्ये अंकगणितामध्ये बेरीज वजाबाकी, तर बेरीज वजाबाकी म्हणजे 3 आहे आपली, बरोबर आहे. 10तून 5 गेले, खाली किती राहिले, तर आडवे येतात तुम्हाला, आडव्या बेरजा दिल्या जातात, 0 0.1 असं दिलं जातं, मग ते तुम्हाला कव्हर करता आलं पाहिजे. ओके, नवीन असेल तर काही गोंधळ करू द्यायचा नाही, जुने असेल तरी काही गोंधळ होऊ द्यायचा नाही. जुने याच्यासाठी की आपली काही चुकी झाली म्हणून, नवीन यासाठी तुम्ही फ्रेश आहेत म्हणून. ओके, दोन्हीचं आपल्याला समतोल राखून आपल्याला यावेळेस 2026 मध्ये काही जरी झालं तरी तलाठी व्हायचंय. आणि हा जो सिलेबस आहे हाच आहे, कशा स्वरूपात करायचा आहे, माझी टीम कोणती मी तुम्हाला हे बी सांगणार आहे. ओके, दुसरी गोष्ट बघा या ठिकाणी इतिहास आहे. आता इतिहास बनवणं मी तुम्हाला शिकवणार आहे. याच्यामध्ये बघा महाराष्ट्राचा इतिहास, बरोबर आहे, आधुनिक भारताचा इतिहास, तसेच महाराष्ट्राचा प्राचीन इतिहासही तुम्हाला या ठिकाणी विचारला जातो. मग महाराष्ट्र इतिहासामध्ये कोणते कोणते विचारतात बघा, लक्ष द्या. सातवाहन घराणं, बरोबर आहे, सातवा घराणा संस्थापक कोणाचा, श्रीमुख होता, तिथून काय काय झालं आपल्याला हे कव्हर करायचं आहे. नंतर बघा वाटाकूट घराणं आहे, राष्ट्रकूट घराणं आहे, यादव कालखंड, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आपल्याला इतिहास या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विचारला जातो. नंतर बघा बाळांनो पेशवेकालीन इतिहास आणि समाजसुधारक, ओके, जसं महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गांधीजी, कर्वे आणि आगरकर याच्यावर मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जातात, आपल्याला तेही कव्हर करायचे आहे. त्याच्या नोट्स आहेत, सर्व नोट्स वगैरे तुम्हाला मी त्या ठिकाणी देणार आहे, त्याची लोड घ्यायचा नाही तुम्ही. दुसरी गोष्ट बघा काय भारताचा इतिहास, आपण याला आधुनिक इतिहास म्हणतो. काय म्हणतो बाळांनो आपण याला? आधुनिक इतिहास. मग आधुनिक इतिहासासंदर्भात जर पाहायचं म्हटलं तर बघा प्राचीन भारत, सिंधू संस्कृती, वैदिक काळ, मध्ययुगीन भारत आणि मुघल साम्राज्य, तसंच आधुनिक भारत, 1857चा उठाव, भारतीय स्वातंत्र्य चळवळ आणि काँग्रेसची स्थापना, क्रांतिकारी चळवळी जसं कट वगैरे विचारले जातात. ओके, हे बी आपल्याला मोठ्या प्रमाणात कव्हर करावं लागणार आहे, त्याचा काही लोड घ्यायचा नाही, तो विषय मी शिकवणार आहे. या विषयात जर काही राहिलं त्याचा जिम्मेदार मी असेल. तुमचं थोडं जरी चुकलं, GK GS मध्ये प्रश्न हुकला, त्याचा जिम्मेदार परिपूर्ण मी असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लेम करायला मी या ठिकाणी आहे, बरोबर आहे. तुमचं चुकलं ती जिम्मेदार मी आहे, तुमचं चुकणार नाही याची 100% मी गॅरंटी घेणार. ओके, दुसरी गोष्ट बघा आपण जर इथे पाहिलं तर काय म्हणता येईल, भूगोल हा विषय आहे. भूगोलमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्राचा भूगोल तसेच भारत आणि तसंच आपल्याला जागतिक किंवा जगाचा भूगोल थोडा विचारला जात असतो. मग बघा महाराष्ट्र भूगोलामध्ये नदी प्रणाली मोठ्या प्रमाणात विचारतात. मग नद्या कोणत्या येतात, गोदावरी, भीमा, कृष्णा, तापी आणि त्यांच्या उपनद्या, यावर प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर बघा पर्वतरांगा, सह्याद्री आणि सातपुडा यावरही प्रश्न आहेत. पठार, हवामान, मृदा, शेती, पिके, धरणे, सिंचन प्रकल्प, राष्ट्रीय उद्याने, अभयारण्य या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ओके, हे लक्षात ठेवायचं. नंतर बघा भारताचा भूगोल संदर्भात जर पाहिलं तर भारतीय नद्या, पर्वत, पठारे, हवामान, मान्सून आणि नैसर्गिक साधने यावरही मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारले जात असतात, तेही आपल्याला या ठिकाणी कव्हर करावं लागणार आहे. दुसरी गोष्ट बघा राज्यघटना. मग राज्यघटनेसंदर्भात जर पाहिलं तर काय काय विचारलं जातं बाळांनो बघा भारतीय संविधान, बरोबर आहे, प्रस्तावनेपासून प्रस्तावना असेल, मूलभूत हक्क असेल, राज्याची मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये, केंद्र व राज्य प्रशासन, राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, राज्यपाल, संसदीय विधानसभा, पंचायत समिती, राज्य व्यवस्था आणि निवडणूक आयोग हे. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर बघा न्याय व्यवस्था ही काय म्हणता येईल, न्याय व्यवस्था ही आपल्याला या ठिकाणी विचारली जाण्याची शक्यता आहे. ओके, याच्यावर एखादा प्रश्न येतो पण तोही आपला जाऊ नये याची गॅरंटी स्वतः मी घेतो, काही लोड घ्यायचा नाही या ठिकाणी. नंतर बघा बाळांनो प्रश्न आहे अर्थशास्त्र संदर्भात. अर्थशास्त्रामध्ये जर पाहिलं तर काय म्हणता येईल बघा, मूलभूत अर्थशास्त्र, राष्ट्रीय उत्पन्न, महागाई, गरिबी, बेरोजगारी, अर्थसंकल्प, बँकिंग प्रणाली, सरकारी योजना आणि महत्वाची गोष्ट याच्यावर जर पाहिलं तर GDP वगैरे किंवा GST वगैरे याच्यावर प्रश्न विचारले जातात, हेही लक्षात ठेवायचं आहे. GST एक राहिलेला आहे घटक. ओके, यावरही प्रश्न विचारले जातात. ओके, नंतर बघा प्रश्न आहे विषय बाळांनो सामान्य विज्ञान. मग याच्यामध्ये काय बाळांनो भौतिकशास्त्र, बल, गती, ऊर्जा, उष्णता आणि प्रकाश या टॉपिकवर एक एक किमान प्रश्न असतोच. नंतर रसायनशास्त्रामध्ये जर पाहिलं आम्ल, क्षार, दैनंदिन जीवनातील रसायनशास्त्र यावरही प्रश्न आहे. जीवनशास्त्रामध्ये पाहिलं मानवी शरीर, पोषण, रोग आणि पर्यावरण यावरही प्रश्न विचारले जातात. आणि चालू घडामोडी शिकवायलाही मीच आहे तुम्हाला. याच्यामध्ये बघा महाराष्ट्र भारत क्रीडा पुरस्कार, महत्वाच्या नेमणुका, योजना, आर्थिक सामाजिक घडामोडी, दिनविशेष आणि तसंच जर पाहिलं तर निधन वार्ता असेल, काय असेल निधन वार्ता असेल. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं क्रीडा असेल, ओके क्रीडा असेल, याही संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारले जातात. किंवा आपण याच्यामध्ये काय म्हणूया योजना आहे, योजनेवरही प्रश्न विचारला जातो, हेही लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. Okay, clear. नंतर बाळांनो बघा पुढे जर पाहिलं पर्यावरण आणि आपत्ती व्यवस्थापनावरही तुम्हाला प्रश्न याच्यामध्ये नेहमी विचारले. आता मी मागच्या वेळेच्या सगळ्या प्रश्नपत्रिका पाहिल्या आणि त्यावर हे घटक सर्व काढलेले आहेत. ओके, याच्यामध्ये बघा आपण जर पाहिलं तर पर्यावरण संरक्षण, जैवविविधता, हवामान बदल, नैसर्गिक आपत्ती, पूर, दुष्काळ आणि भूकंप यावरही मोठ्या प्रमाणामध्ये बाळांनो काय विचारलेले प्रश्न मागच्या परीक्षेला विचारलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता एवढं मी तुम्हाला सांगितलंय, जर आपण इथं जर पाहिलं काय म्हणता येईल बघा लक्षात, इथं जर पाहिलं आपल्याला काय म्हणता येईल तर बघा ही तयारी कशी करायची आहे, काय करायची आहे, यासाठी बाळांनो आपलं महत्वाची गोष्ट आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे सर्वप्रथम. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला हे सगळं सोप्या पद्धतीनं पुण्यातील नामांकन टीम आहे, पुण्यातील औरंगाबादची टीम आहे आणि ही टीम तुम्हाला या ठिकाणी तलाठी होण्यासाठी एक अत्यंत सोप्या पद्धतीनं तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि त्या ठिकाणी जर पाहिलं तर या आमच्याशी जुळण्यासाठी तुम्हाला काय करायचं बाळांनो, तर बघा इथं IITians academy, बरं बघा लक्ष द्या, IITians academy सरळ सेवा, बरोबर आहे, हे जे यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे इथं जर पाहिलं तर काय म्हणता येईल बाळांनो, IITians academy सरळ सेवा नावाचं काय म्हणता येईल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला इथून पुढचे जे व्हिडिओ येतील तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येणार आहेत. ओके, आणि इथं जर पाहिलं दुसरी गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, काय करायचं आहे, या चॅनलला जॉईन होण्यासाठी हा जे बाळांनो आपला स्कॅनर आहे याला स्कॅन करायचा आहे आणि चॅनल या ठिकाणी जॉईन करायचं आहे, लक्षात ठेवायचं, बरोबर, IITians academy. Okay, आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर पाहिजे असेल ॲप तर IITians academy सरळ सेवा नावाचं आपलं ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरला जायचं आहे, ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच घ्यायची. ओके, बॅच काही दिवसासाठी 50% ऑफ असेल, त्याच्यानंतर बाळांनो ही बॅच तुम्हाला 100% घ्यावं लागेल. ओके, तर या टीममध्ये पुण्याची नामांकन टीम आहे, औरंगाबादची नामांकन टीम आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी आम्ही शिकवण्याची या ठिकाणी काय करणार आहोत तर आमचं बेस्ट देणार आहोत. ओके, चालेल, जय हिंद मित्रांनो. ओके.